एक मोठी अपडेट, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा ट्विट करत देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी निशाणा साधलाय. संभाजीनगरच्या नामांतरणावरून फडणवीस यांना सवाल करण्यात आलेला आहे. तुम्ही मुख्यमंत्री असताना नामांतर का केलं नाही असा सवाल दानवे यांनी केलेला आहे. चिकलठाणा विमानतळाच्या नामांतराची फाईल शेटजींच्या काखेतून का सुटत नाही असा खोचक सवाल सुद्धा त्यांनी विचारलाय. नेमकं काय ट्विट केलं आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. संभाजीनगरचे नामांतर तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये केलं म्हणता देवेंद्रजी, मग दोन हजार चौदा एकोणीस सालात आपण मुख्यमंत्री होता तेव्हा का नाही निर्णय झाला असा सवाल उपस्थित केलेला आहे. शिवसेनेनं किमान डझनभर आंदोलनं केली होती, त्यात तुमचे भाजपवाले मागच्या रांगेत घोषणा द्यायचे. ज्यांनी नामांतराला विरोध केला त्या काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घेऊन हे नामांतर उद्धव साहेबांनी करून दाखवलं, म्हणून तुमच्या दुचाकी कॅबिनेटची आग झाली. लोकांना हे माहितीये की कोणी नामांतर केलं. ती चिकलठाणा विमानतळाच्या नामांतराची फाईल शेटजींच्या काखेतून का सुटत नाही हे पण जरा सांगा, असं ट्विट विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलंय.